राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. संत स्वामी अनेकरूपी महाराज यांच्या हस्ते कनाशीला दि कळवण मर्चंट्स को ऑपरेटिव्ह बँकच्या उद्घाटन. कळवण शहरातील अर्थवाहिनी असलेल्या दि कळवण मर्चंट्स को ऑपरेटिव्ह बँक या कळवण या बँकेच्या शाखा कनाशी शहरात उद्घाटन समारंभ परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार नितीन पवार होते. यावेळी प्रवीण संचेती, व्हाईस चेअरमन धनंजय अमृतकार, संचालक उद्योजक योगेश महाजन, पोपट बहिराम, गजानन सोनजे, संजय मालपुरे, नितीन वालखडे, सुभाष शिरोडे, धर्मराज मुर्तडक, सतीश कोठावदे, लक्ष्मण खैरनार, रंगनाथ देवघरे, विनोद मालपुरे, सागर शिरोडे, शालिनी महाजन, भारती कोठावदे, दीपक वेधणे, मुख्य व्यवस्थापक, संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी वृंद उपस्थित होते. लोकशाही 18 न्यूजसाठी अनिल पवार, कळवण.